श्री स्वामी समर्थ. कधी आहे अक्षय तृतीया? जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि महत्त्व. अक्षय तृतीया हा सण हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही किंवा ज्याचा कधीही नाश होत नाही. या तिथीचा मुहूर्त अतिशय खास आणि महत्त्वपूर्ण मानला जातो, कारण या तिथीला कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही. हा संपूर्ण दिवसच शुभ असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि पूजा करण्याचे खास असे महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेल्या दान कृत्याचे शुभ फळ मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी केले जातात, तसेच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यंदा अक्षय तृतीयेला तृतीयेचा सण कधी आहे, शुभ मुहूर्त आणि या सणाचे महत्त्व काय, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया कधी आहे? यंदा अक्षय तृतीया सर्वत्र दहा मे शुक्रवारीला साजरी केली जाणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी अकरा मे दोन हजार चोवीस शनिवारीला पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी ही तृतीया तिथी समाप्त होईल. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त कधी? उदय तिथीच्या आधारे यंदा अक्षय तृतीया दहा मे शुक्रवारीला सर्वत्र साजरी केली जाईल. विशेष म्हणजे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची खास पूजा केली जाते. या पूजेचा शुभ मुहूर्त हा दहा मे ला पहाटे पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. या कालावधीमध्ये तुम्ही अक्षय तृतीयेची पूजा करू शकता. तसेच या दिवशी सोने खरेदी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. सोने खरेदीसाठी हा दिवस शुभ मानला जातो. अक्षय तृतीयाचे महत्त्व. हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेचे विशेष असे महत्त्व आहे. याच दिवशी भगवान परशुराम यांची जयंती देखील साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि सतयुगाची सुरुवात ही अक्षय तृतीयेला झाली, म्हणून या तृतीयेला कृतयुगादी तृतीया असेही म्हटले जाते. कोणतेही शुभ कार्य पूर्ण करण्यासाठी किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी अक्षय तृतीयेची तिथी विशेष मानली जाते. कोणताही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नोकरी किंवा नवीन घर आणि खरेदीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.